घेतले आम्हाला सहकार्य केलं व त्यांनी सांगितलं आमच्या विद्यार्थ्यांना एक चांगले संस्कार झाले पाहिजे व आवर्जून विद्यार्थ्यांनी ते घेऊन आले कृपया मी शिक्षकांचे नाव घेतो थोडं लवकर यावं स्वागत घ्यायला एसबीओ शाळेत राजमाताऊ जिजाऊ अकॅडमी नेहा वायपट मॅडम त्यांनी पण स्वागत वसंत हंकारे सर त्यांचा कार्यक्रम आज आपण नवकिरण दुर्गा महोत्सव समितीतर्फे नवज कॉलनी इथे ठेवला नक्कीच आज हंकारे सर ज्यावेळेस आपण प्रबोधन आम्ही आतापर्यंत युट्यूबला बघितलं होतं पण ज्यावेळेस प्रत्यक्षात आपण त्यांना आज तर नक्कीच एक बाप काय असतो एक माय काय असतं आम्ही लहानपणाबांधू या वयातून गेलोय आम्ही आई बाप बघितलेले त्यावेळेस आज तुम्ही जसं वागता बोलता तसं आम्ही त्या पद्धतीने गेलो पण त्यावेळेस आम्हाला कोणी असं करायला कोणी नव्हतं मला आज माझं बालपण आठवलं मी त्यावेळेस कसा वागलो असेल वडिलांसोबत असेल आईसोबत असेल पण आज बाप झाल्याच्या नंतर मला समजतंय की त्यावेळेस आमच्याकडनं काय चुका झाल्या होत्या पण नक्कीच सरांनी आज आज इमोशनल केलंय माझी बाची इथं मी ज्या दिवशी कार्यक्रम ठरला त्या दिवशीपासून मी मुलीला सांगितलं होतं की बाचीला सांगितलं होतं सगळे की तुम्ही त्या कार्यक्रमाला असायला पाहिजे आज ती लहान आहे सहावी पण तिला समजलंय सर काय बोलले आणि नक्कीच सर आणि एक ताई पण बोलले की पालकांनी सुद्धा कसं वागायला पाहिजे असं करायला पाहिजे नक्की सर येणाऱ्या वर्षभरामध्ये मी स्पेशल पालकांचा कार्यक्रम आणि एक शिवजयंतीसाठी येणारे मला तुम्ही तारीख द्या सर शिवजयंतीमध्ये आपला एक कार्यक्रम मी आत्ताच आपल्याला विनंती करतो की आम्हाला त्या दिवशी एकोणावीस तिपूरच्या आसपास आम्हाला एक कार्यक्रम द्या त्यावेळी सर्व पालक हिरातील सर्व विद्यार्थी पण राहतील आणि सगळं सर्व राहतील मला असं वाटतं पालकांना सुद्धा आपल्या प्रबोधनाची आवश्यकता आहे आत्ताच आमच्या शाळेतलीच एक मुलगी आहे तिनं बोलली पालकांनाही कसं वागायला पाहिजे काही काही ठिकाणी ते त्यांनाही समजलं पाहिजे आणि हा कार्यक्रम आमच्या सगळं मयूर असेल त्याची सर्व टीम असेल त्यांनी हा विचार केला हे सर्वात महत्वाचं आहे आमचे मित्र बाळासाहेब आवताडे सर्वात अगोदर इथे कार्यक्रम झाला होता बाळासाहेब आवथड हा कार्यक्रम सुरुवातीला सर्वात परी आपल्या भागामध्ये घेतला आणि त्यांची प्रेरणा घेऊन आमचे मयूर असतील गणेश सर्व राजू पंडित सर्वांनी शुभम आणि नक्की सर आम्हाला दरवर्षी आम्हाला तुमचं प्रबोधन आमच्या विद्यार्थ्यांना आमच्या मुलांना आणि प्लस पालकांना सुद्धा आपल्या प्रबोधनाची आवश्यकता आहे आम्ही एकोणवीस फेब्रुवारीच्या अगोदर एक कार्यक्रम घेऊ त्यावेळेस आमचं तुम्ही आत्ताच आम्ही तुम्हाला बुक करून ठेवतोय त्या दिवशी आमची तारीख लिहून ठेवा आणि खरंच खूप मनापासनं छान वाटलं आपण इथं आला सर्व विद्यार्थी आले सर्व शिक्षक सर्व शाळेतले शिक्षकांसहित त्यांचं सर्वांचं मनापासनं मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो खूप राजगौरव वानखेडे मयूर पंडित आणि शुभम गाडेकर यांच्या हस्ते आम्ही केला होता आणि वसंत अंकारे सरांकडून खूप चांगलं त्यांनी समजून सांगितलं जे लहान मुलांना किंवा मुलींना सगळ्यांना समजलं पाहिजे ते समजलं आणि अक्षरशः आई वडिलांचं काय महत्व असत जीवनामध्ये हे आज आम्हाला कळलंय आणि आशा करतो की सगळ्या लहान मुलांना मुलींना सगळ्यांना हे कळलं असेल आणि बस एवढं सांगू तुमचं नाव सांग माझं नाव तन्मय वसंत चर्डे नवकिरण दुर्गा महोत्सव समितीचा मी सदस्य आहे धन्यवाद एक मिनिट बोलूय नऊ किरण दुर्गा महोत्सव समिती तर्फे आम्ही आज इथे कार्यक्रम आयोजित केला होता राजभवच्या मार्गदर्शनाखाली शुभम गाडीकर आम्ही दोघांनी आयोजन केलं इथं आमचे नऊ किरणचे सर्व सदस्य यांनी खूप मेहनत घेतली आम्हाला एक काहीतरी वेगळा पराक्रम करायचा होता म्हणजे असं काहीतरी वेगळं ठेवायचं होतं सर दांडिया दांदिया वगैरे असता पण आमचं एक इच्छा होती की आपण काहीतरी वेगळा कार्यक्रम करू इथं जेणेकरून आपल्या मंडळाचं पण नाव होईल आणि समजा एक लोकांना आपल्या मंडळातर्फे काहीतरी मिळेल त्यासाठी आम्ही आज वसंत सांगते सरांचा कार्यक्रम ठेवला तर सरांनी आज इतकं खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं त्यामुळे सरांचं सुद्धा स्वागत किरण दुर्गा महोत्सव समिती यांनी सगळ्यांनी या ठिकाणी प्रबोधनकार श्री वसंत हंकरे सर यांचा इथं कार्यक्रम ठेवला होता सरांनी इतकं खूप छान पद्धतीने सगळ्यांना समजून सांगितलं होतं की जेणेकरून जा, समजा ह्या आताची जी, जी युवा जी पिढी जी आहे व समजा पोरी आहे यांचं जरा थोडीशी वागणूक वगैरे मुलं जे आजकाल मोरं पोरं जे आहे हे थोडं वेस्टन लागलेलं आहे सरांनी इतकं म्हणजे पद्धतीने खूप पद्धतीने छान समजून सांगितलं सर्व पोरांना की व्यसन हे करू नका व्यस म्हणजे निर्वेल व्हा आणि सरांनी इतकं छान प्रबंध म्हणजे आई वडील आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि आपण आई वडिलांसाठी काय केलं पाहिजे हे सरांनी खूप छान पद्धतीने समजून सांगितलेलं आहे म्हणजे आई वडील आपल्यासाठी काय काय करता काय काय नाही करत बाबा तुम्ही आई वडिलांची एक जाणीव ठेवा आईवडिलांसाठी तुम्ही काहीतरी म्हणजे त्यांना काहीतरी करून घडून दाखवा बाबा म्हणजे आई वडील आपल्यासाठी काय काय करता काय काय नाही करणे आजकालचे आईवडिलांनी आपल्यासाठी ऊन वारा थंडी वगैरे सगळं काही अनुभवलेलं आहे आणि आज कारण म्हणजे ज्या पिढींना जे आहे आईवडिलांचं त्यांना काही समजत नाही की आई वडिलांना आपल्यासाठी काय काय केलेले बाबा एक प्रकारे आई वडील आपल्यासाठी काय करू शकता जेणेकरून आता त्यांनी सांगितलं सरांनी की तुम्ही जर कधी वडिलांपाशी आपला काही शब्द टाकला की मला नवीन वगैरे बुटे घेऊन द्या तर आपल्या आई वडील आपल्याला लगेच दुसऱ्या दिवशी बुटे घेतात पण तुम्ही त्या बुटांचा दुरुपयोग करू नका चांगल्या पद्धतीने त्यांचा वापर करा अशा पद्धतीने सरांनी खूप छान सांगितलेले आहेत माझी एकच इच्छा आहे की त्यांनी जे सांगितलेलं आहे तुम्ही व्यसन करू नका व्यसनापासून तुम्ही दूर राहा आजकालची जी नवीन जी पिढी जी आहे ती फार व्यसनामध्ये हे गेलेली आहे झालेली तर सरांनी खूप छान सांगितलं की तुम्ही निर्वसनी व्हा आणि ह्या जे त्यांनी सांगितलेले निर्वसनीपासून तुम्ही दूर व्हा म्हणजे आजकालची पिढी दारू सिगरेट वगैरे जे पितात त्यांनी सांगितलं की, की तुम्ही या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा सांगा माझं नाव विवेक मचिंद्र पवार आहे मी नवकिरण दुर्गा मस्त समितीचा सदस्य आहे